नमस्कार, मी दीपक गुलाब जाधव, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष, अपंग जनता दल. दिग्रस पंचायत समिती कार्यालयावर अपंगांचे सामूहिक आत्मदहन आंदोलन अकरा दहा दोन हजार रोजी आंदोलन करण्यात येणार आहे. या आत्मदहन आंदोलनच्या मागण्या दिग्रस तालुक्यातील सर्व दिव्यांगांना पाच टक्के निधी त्वरित वाटप करण्यात यावे. दिग्रस तालुक्यातील आष्टा या गावामध्ये वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचाराचे कारण मुद्दे म्हणजे एकच, ज्या लोकांचे घरं सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के घरं आहे त्या लोकांचे राजकारणामुळे त्या लोकांचे सरपंच सचिव यांनी निवड केलेली आहे आणि जे खरोखर वंचित लाभार्थी आहे, ज्यांचे घर आज रोजी टिनाचे आणि कच्च्या मातीचे आहे, अशा लोकांवर सरपंच आणि सचिव यांनी या लोकांवर फार मोठा अन्याय केलेला आहे. या विरोधात अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी सामूहिक आत आत्मदहन आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये कमी जास्त झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाचा राहील करिता या व्हिडिओच्या माध्यमातून कळविण्यात आलेला आहे. धन्यवाद. जय सेवालाल.